कुल्फी खात बसलेलो, सायकल इथं होती, सायकल डायरेक्ट पडली डिफेंडरवर इथं. ही बाय बाय.
हे बघा दादा, हे माझ्याकडून प्रेमाखातर एक मोठा भाऊ म्हणून मी तुम्हाला देतो. कारण का आहे का माहिती तुम्ही?
नाना लय इथं लय झालतंय राव नाना, एवढं लय झालतंय राव.
नाही काय हरकत का 11,000 1100 रुपये.
किशोरवाड्याचा मालक त्याला सायकल चालवत आहे, मी नानाची 1.5 कोटी रुपयाची गाडी चालवतोय, मला विश्वास आहे ना. ही बघा गाडी, हे बघा ही नानाची गाडी आहे. नाना म्हणले का नाही भाऊ चला कुल्फी घेऊ, कुल्फी घेऊ. मी म्हणलं चला घेऊ कुल्फी चला. नाना आपल्या समोर येतं आणि नानांसंग जेवण करतोय म्हणजे मी स्वतःला खरंच भाग्यवान समजतोय.
नाही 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 दादा, आम्ही भाग्यवान आहे माहिती.
<laughs> आई नाना आलतंय काय? आई नाना आलतंय या.
डिस्कशन झाले का?
याला सपोर्ट करता माझा फॉलोअर यानं बघितलं. ओके, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH 45 Rider, स्वागत तुमचं आपल्या आणखी एका क्रेझी व्हिडिओ मध्ये. मी पुण्यामध्ये आहे आणि ही पुण्याकडलं असं वातावरण आहे या. तिकडे मोकळ्या राणा माळामध्ये होतो का नाही त्यावेळेस मला नुसतं बघायला नुसतं सपाट भुई सपाट नुसते कोसळ दिसायची, पण इकडल्या साईडला बघितलं नुसती भिताड, नुसती सिटी कडली आले का नाही नुसती भिताड बघायला मिळते ती. या चला तुम्हाला दाखवतो काहीतरी. ओके, इथं दादा आहे आमचा. Good morning. काय चाललंय दादा? चल हे बघा दादा तर माझ्यावर इतकं प्रेम आहे का नाही खोटं सांगा. <laughs> हे बघा दूध एकदम मस्त मध्ये यामध्ये बदाम टाकून दादा असावा तर असा असावा. तर सल्लाख निघायच्या फुल तयारीमध्ये सल्लाख रात्री झोपलो होतो. त्यानंतर इथं एक बॅग आहे, ही एक बॅग आहे, पॅन्ट ह्यातमध्ये करून ठेवायची मला. समध्या गोष्टी एकदम पॅकमध्ये करून ठेवायच्या. समध्यात मोठा राडा एक झाला, काय सांगतो तुम्हाला. आपली सायकलचं जे टायर आहे का नाही फुललं ते बसलं या. ॲक्च्युली ते मी ज्यावेळेस इकडे पुण्यामध्ये आलतो का नाही, म्हणजे ह्या ठिकाणं म्हणजे काळेपडळ ना, काळेपडळपासून 2 किलोमीटर पाठीमागं असताना सायकलच्या टायरामधली हवा फुलल्या कमी झाली होती. मला त्यावेळेस संशय आला होता. आता मला हवा भरायची आहे आणि दुकानात जायचं, मी त्यामुळे लेट निघतो. सकाळचे झाले ते 8:30, आंघोळ बिंघोळ करून रेडी मस्त मध्ये. भाऊ कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
भाऊ तू तर फोटोच मागायला लागलाय. भाऊ म्हणतोय मला एक फोटो दे रे, मला एक फोटो दे. यार काय इथं राहिलो होतो, भाऊ म्हणतोय फोटो दे. असं द्या, दूध पितो, पुढचं प्लॅनिंग करतो कसं आहे ते. आज आपल्याला निघायचं आहे सिंहगड कडल्या साईडला, बघू आजचा दिवस कसा जातोय ते. तर ही काहीतरी आपल्या ही सोसायटी या, ही तर सायकल लावलेली आहे मी. पोरं इथं ऑटोग्राफ घेण्यासाठी पोरं इथं उभं राहिलेली आहे इकडल्या खाल्ल्या साईडची. लहान लहान मुलं सुद्धा मला ओळखते तिकडं. बघा टायराची अवस्था. नाशिकमध्ये होती त्यावेळेस पाठीमागची टूब बदलली होती, लक्षात राहून दे बरं का. काय व्हायचं ना, नुसती पाठीमागची आवाजाची पुढली हवा महिना महिनाभर उतरत नव्हती, अजिबात उतरत नव्हती कधीच. जसं ह्याला टूब टाकलं ना तसं ह्याला दुखणं आलं या. हे म्हणतोय मला जमत नाही हवा, आता तो टूब का बदलली <laughs> ते उतरायला लागलंय आता, असा राडा झालाय. <laughs> नाश्ता करून आता मेन रोडला आम्ही लागलं, निघालो सिंहगडच्या पायथ्याला.
सिंहगडला निघालो आता मीच सायकल हे घेऊन.
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. बोला, वाट बघते ती माझी.
ऐका ना, 2 मिनिटं तुम्हाला बघणार नादामध्ये ना माझं सगळं सगळं खाली पडून मी पळत आलोय. दुकान उघडं ठेवून, दुकान उघडं ठेवून आलो.
काय टेन्शन घेऊ नका, मला आता मला जायला लागतंय.
2 मिनिटं या, 2 मिनिटं या, 2 मिनिटं. नाही नाही, 2च मिनिटं.
ऐका की, पुढल्या वेळेस, पुढल्या वेळेस, पुढल्या वेळेस, पुढल्या वेळेस आल्या, पुढल्या वेळेस, पुढल्या वेळेस आल्या इथं.
मी काहीच म्हणणार नाही, काहीच बोलणार. अहो ऐका राव तुम्ही. नाही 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 नाही.
हाय, काय म्हणता, येऊया. चला ठीक आहे, जय शिवराय.
जय शिवराय.
बाबा काय रे, अरे काय काय बोलू, अरे काय प्रेम आहे रे लोकांचं, म्हणजे निस्वार्थी प्रेम आहे लोकांचं आपल्यावर, निस्वार्थी प्रेम. सकाळ सकाळ पहिल्या फॉलोअर भावाचं दर्शन आज झालेलं आहे. भाऊ नाव सांग.
माझं नाव नीलराज नाईक निंबाळकर आहे.
ओके, नीलराज आहे भाऊ. सकाळ सकाळचं दर्शन झालं आहे, आपला फॉलोअर भाऊ आहे. तर इकडे साईडनं पुढं दुसऱ्याला. अरे धन्यवाद. असं रस्त्यांना दिवसभर चालत राहतं तसं दिवसभर. बरं ठीक आहे, मला नाश्ता करायचा आहे. दादा संगत पुढे उभा राहिलाय, चला फोटो घेतो मग नंतर फोटो निघूया. आम्हाला दालचा खायचा, दालचा तिकडे पडलेला साईडला आहे, तिकडे निघालोय. गर्दी बघितली का? गर्दी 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 डेंजर आहे रे गल्ली, पुण्यातली गर्दी डेंजर आहे लय. पुणे के गलियों में आपका मैं दिल से शहर से स्वागत करता हूँ. वाह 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 वाह. ला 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 ला. हो ला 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 ला. तो प्यार है किसी और का, भांडी धुतो या खाली बसुनी, गाड्या जात्या त्या त्यांच्या टायरचं पाणी भांड्यावर उडत या कस बघा, काय करू शकत नाही ते जागा कमी पडती. इथनं पुढनं मला राईट घ्यायचा आहे, नाही नाही लेफ्ट घ्यायचा आहे पुढनं, लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. चला अच्छा फोटो घ्यायचा आहे, ठीक आहे. राम टेकडे वेळी थांबलो या, मला काय ह्या जागेची नावं माहीत नाही.
सोलापूर रोड आहे हा.
ते डायरेक्ट सोलापूरला जातो, ही सरळ रोड सोलापूरकडे जातो.
सोलापूर.
काय गर्दी राव इकडं, कसली राव, काय पॉप्युलेशन, काय माणसं आहे ती, कसली सनाट गाडी जाते ते. हे बघा, हाय <laughs> आपलं फॉलोअर तेव्हा खालनं त्या बघा तिकडं अरे हाय करते त्या. गणेश भाऊचा क्रेज आहे रे लय मोठा पुण्यामध्ये. <laughs> चला निघू, नाहीतर अजून गर्दी गोळा होती भरपूर. चला भावाला फोटो घ्यायचा आहे रे, हट जाओ साइड से, फोटो लेने काय भाई को. <laughs> याचा लय जाम पचका झाला ह्याचा, हे नाही ह्याचा जाम, याचा काय पचका काय झाला याचा रे, काय झाला, काय झालं?
म्हणला दादा दादा यांना सपोर्ट करा म्हणतोय. ह्याचा आता युट्यूब चॅनल उघडलेला आहे नवीन, आणि दादाला म्हणतोय दादा याला सपोर्ट करा दादा.
हा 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 हा, माझा फॉलोअर यानं बघितलं.
अरे काय
अरे ते पोरग्यात तोंडच तिकडे घातलं डायरेक्ट. जाऊ द्या, असं द्या. हाय, ओके. शौर्यवाड्याचा मालक त्याला सायकल चालवत आहे, मी नानाची 1.5 कोटी रुपयाची गाडी चालवतोय, मला विश्वास आहे ना. अरे डिफेंडर चालली शौर्यवाडाची. हर हर माझे भवानी. बघा डिफेंडर कोण आहे यातमध्ये? अय अय ना, अय ना ना, अरे अरे नाना सगळं भेट झाली.
अरे दादा,
थांबा एक मिनिट. अरे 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 डिफेंडर थांबली. थांबा भावांनो, एक मिनिट थांबा थांबा, सायकल घेऊ द्या साईडला, थांबा. अय नाना, नाना नमस्ते राव.
दादा नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय राव नाना, काय कस काय राव भेटलाय?
कसं काय, मला पण तुम्हाला भेटायचं होतं आणि मी तुमचं.
आई शपथ भावांनो, आईला नाना मी तुम्हाला बघतोय, मला खरंच विश्वास व्हाय ना. या नानाला भेटलोय, मला विश्वास व्हाय नाही.
<laughs>
मी
मित्रांनो नमस्कार.
सिंहगडला चाललोय भावांनो, मला नाना भेटलं ते खूप भारी वाटतंय नाना भेटून.
मलाही खूप आनंद होतोय
म्हणजे मी ह्यांना व्हिडिओमध्ये बघायचो, आज मी ह्यांना प्रत्यक्षात बघतोय भावांनो, खरंच खूप जास्त भारी वाटतंय.
आज.
आणि ही नानाची डिफेंडर आहे बघा, नानाची डिफेंडरची जोडी बघा तुम्ही कशी आहे ती. हे डिफेंडर आहे. नाना किती गाडी?
दादा ही 1.5 कोटी रुपयाची.
1.5 कोटी रुपयाची गाडी आहे भावांनो. कशी गाडी? अयो गाडी. नाना हिला चावी आहे का नाही?
हाय हाय हाय, चावी आहे, पण ते चावीला स्टार्टर ना.
चावी आहे का? अयो गाडी. नाना मग काय म्हणता, काय चाललंय राव नाना?
तुमच्याकडेच मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहत असतो.
एकदम बरं आहे, धन्यवाद राव नाना.
गणेश दादा प्रत्येक वेळेस जिथं जिथं जातात, म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं जातात तिथं तिथं बघत असतो. आता ते किल्ल्यांचे सगळे व्हिडिओ करत असतात आणि हेही पाहत असतो.
हा राईट,
माझी पण खूप इच्छा होती दादांना भेटायचं आणि योगायोगाने आज माझी भेट झालेली आहे.
खूप भारी वाटतंय.
खूप आनंद वाटतो, लय भारी.
नानांचा स्वभाव खरंच लय जास्त भारी या नाना. मग आणखीन काय नाना
काय नाही, आता जवळच आहे माझं हॉटेल आता.
आहे का? जवळ आहे का?
आणि हा आपण आता जेवायला जाऊ. चला चला, या की या, नाही गाडीत बसा.
बरं मग चला, मग घेतो सायकल का? चला नाना, सायकल माझी
गाडी चालवली होती तुम्हाला जमती?
जमते की? हा
मग ही गाडी घ्या तुम्ही, मी घेतो. ही उलट जास्त महागाची गाडी आहे माहिती आहे का, कारण ही सर्वात जास्त लांब फिरून आलेली आहे आणि जास्त किलोमीटर चाललेली आहे.
ओके.
मला पण ती चालवायला आवडेल.
जमल का पण नाना तुम्हाला?
अहो, आपल्याला काय जमत नाही.
नाना तुम्ही नाना 1.5 कोटीच्या गाडीवर ना तुम्ही 20,000 सायकलवर नाना.
तुम्हाला तुम्ही चालवा ती, चला. आणि काय पण होऊ द्या, काय अडचण नाही आपली.
नाना जमल का नाना?
इन्शुरन्स केलेला आहे आपण.
नाना ती गाडी बघा, सायकल बघा राव नाना.
नाही नाही नाही, अहो मला खूप आवडते ही गाडी. हा हा, तुम्ही चालवा.
डिफेंडर मधनं सायकल नाना नाही बरोबर वाटायचं.
अहो मला हे असंच आवडतं, मला ही अशीच गाडी आवडते.
ओके भावांनो, ही गेअर टाकलाय. ओय भावांनो, डिफेंडर चालवतो या.
भावांनो, आज डिफेंडर चालू आहे, बसलोय डिफेंडर. नाना जमताय का?
जमते जमते, चला पुढे घ्या, मी हळूहळू.
भावांनो राव, मी डिफेंडर चालवतो या. भावांनो, नाना आपली सायकल चालवत आहे आणि मी नानाची डिफेंडर चालवतोय. मला विश्वास आहे नाही राव. ते बघा बघा, चक्की शौर्यवाड्याचा मालक तेव्हा सायकल चालवत आहे, मी नानाची 1.5 कोटी रुपयाची गाडी चालवतोय. मला विश्वास आहे नाही, मला विश्वास होत नाही रे, खरंच विश्वास होय नाही, मला विश्वास होय नाही ह्या गोष्टीचा मला. तेव्हा नाना मला बरोबर वाटा नाही.
एक नंबर
नाना तुम्ही सायकल चालवताय माझी.
जमते का मला?
अरे राव लय भारी.
इथून राईट घ्यायचं बरं का.
हा ठीक आहे. नानासारखा माणूस अजून नाही बघितला अजूनपर्यंत, एकही माणूस असा नाही बघितला. माझी डिफेंडरवाला भावांनो माणूस चक्के भावांनो सायकल चालवतोय, मी अजून नाही बघितला कुठे. हो का नाना तिथं हॉटेल आलं या, डिफेंडर चालवतोय या. हे ही बघा, हे महाराष्ट्रातल्या माणसांना डिफेंडर चालवतोय बघा. <laughs> हे बघा, हे आहे नानाचं हॉटेल.
ओके.
बघा इथं हॉटेलवर आलोय नानाच्या इथं, हे बघा. आणि इथं ही गेली उभा गाडी, नाना इकडे इथं गाडी चालवत आलोय. तुम्ही बघताय का मी डायनोसोर चालवत आलोय, डायनोसोर अक्षरशः. खरंच लय भारी वाटतंय खरंच नाना.
दमलो पण मी, सवय नाही ना.
<laughs>
म्हणजे इमॅजिन करूनच हे वाटतंय की तुम्ही कसं फिरला असाल. मी एवढ्या जागेत थोडाच वेळ चालवली, दमून गेलो.
असं ते भावांनो, भावांनो इथं शौर्यवाडा हॉटेल आहे आणि नानांचा इथं विषय खरंच लय खतरनाक आहे.
येस,
मी जाऊन जेवण करतो. नाना बोला, हर हर महादेव.
हर हर महादेव. मित्रांनो, भेट झाली म्हणायचं आपली शेवटी.
झाली भेट, आलेले आहेत नाना.
नमस्ते.
खूप भारी वाटतंय आज, म्हणजे पहिल्यांदा भेटला नानाला. आतापर्यंत मला व्हिडिओमध्येच बघत होतो, आज पहिल्यांदा बघतोय.
आणि मी पण तुम्हाला व्हिडिओमध्येच बघत होतो
खूप लय जास्त भारी वाटतंय, म्हणजे एवढं जास्त भारी वाटतंय का नाही, आज समक्ष बघतोय. म्हणजे एवढे दिवस व्हिडिओमध्ये बघायचं ना, आज समक्ष बघतोय. तर चला आम्ही जरा थोडं बोलणं भाषण करतो, नंतर ना तुम्हाला भेटतो.
आणि मला एक खूप आनंद झाला आहे दादांना भेटून. अख्खं महाराष्ट्रभर नाही, देशभर नाही, देशाच्या बाहेर सुद्धा दादा फिरत असतात आणि मीही पाहत असतो व्हिडिओ आणि तुम्ही पण नक्की पाहायचं आहे आणि त्यांना लाईक, सबस्क्रायबर सगळं करायचं आहे, कारण आपला मराठी माणूस पुढं जात आहे, सपोर्ट करायचा आहे.
ओके ओके. तर भावांनो सरला आता जेवण करायला आलोय. नाना आपल्या समोर येतं आणि नानांसंग जेवण करतोय म्हणजे मी स्वतःला खरंच भाग्यवान समजतोय. बर <laughs> नाही काय आहे आता, काय मागवलं
नाही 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 दादा, आम्ही भाग्यवान आहे माहिती आहे. हे तुम्हाला जे पनीर आवडतं ना, त्याचं पनीर कबाब मागवलंय, पनीर बंजारा कबाब.
पनीर बंजारा कबाब.
कबाब आपल्याकडं महाराष्ट्रीयन, इंडियन, चायनीज सगळ्या प्रकारचं जेवण मिळेल.
चायनीज पण मिळतोय.
येस, चायनीज मागू?
चायनीज काय आहे खरं आहे.
आहे की, आहे की. हो, काय मागवायचं? पनीर चिल्ली वगैरे?
पनीर चिल्ली बघू का कशी येते.
पनीर चिल्ली, एक पनीर चिल्ली दे दादा.
ओके, बघितलं का? पनीर चिल्ली अजून एक सांगितलेलं आहे, बघू आता कशी टेस्ट आहे कशी बघू. ह्याला खातो आधी.
लय भारी क्वालिटी.
लय क्वालिटी आहे,
दादा, लोकांना काय वाटतं, शौर्यवाडा फक्त नॉनव्हेजसाठीच फेमस आहे, पण आपल्याकडं व्हेज पण तेवढ्याच क्वालिटीचं मिळतं आणि सगळ्या प्रकारचं जेवण मिळतं.
भरपूर क्वालिटी आहे.
महाराष्ट्रीयन पाहिजे महाराष्ट्रीयन, चायनीज पाहिजे चायनीज, इंडियन, सगळ्या गोष्टी, तंदूर वगैरे सगळं सगळं.
टोटल. ना हे काय आहे म्हणायचं?
पनीर चिल्ली, पनीर चिल्ली, चायनीज.
हे पनीर चिल्ली बघतोय तर पहिल्यांदाच मी बाबांनी पनीर चिल्ली आहे. वास पण जरा थोडा डेंजरच आला याचा. डेंजर म्हणजे भारी. <laughs> माझ्या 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 डेंजर.
मला एकच पीस ते आहे आपली महाराष्ट्रीयन शेवगा हंडी आणि भाकरी.
शेवगा बघूनच तोंडला पाणी सुटलंय ना माझ्या.
हो, खाऊन टेस्ट कशी आहे
इतकं स्मूथ.
पनीर? त्याचं कारण आहे ना, पनीर क्वालिटी, मलईचं पनीर आहे.
हा इकडे कॅमेरा, इकडे कॅमेरा कॅमेरा. भाऊ हे बघा यार, तुम्हाला दाखवतो मला माझ्या बघा. हे बघा, सहज फुटतं एकदम सहज. हे बघा बघा, सहज एकदम तुटतंय बघा. ही असते खरी क्वालिटी ही.
कसं वाटलं जेवण?
नाना जेवण लय एक नंबर होतं राव.
हा ना.
क्वालिटी आहे, क्वालिटीच्या बाबतीत मी लय मानतो. नाव हे लयच भारी शौर्यवाडा, खरंच शौर्यवाडाचं आहे बरं का, नादच नाही करायचा.
हे बघा दादा, हे माझ्याकडून प्रेमाखातर एक मोठा भाऊ म्हणून मी तुम्हाला देतो.
नाना लय इथं
कारण का आहे का माहिती, तुम्ही देशभर फिरत असताय, तुम्हाला रात्रीची आडी अडचण आली, कुठं स्टे करताय, काय करताय, सायकलीला काय प्रॉब्लेम झाला तर याचा वापर करा आणि आपल्या मराठी माणसाचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव सगळ्यात वरती न्या. यस.
लय झालतंय राव नाना, एवढं लय झालतंय राव.
नाही काय हरकत नाही, का 11,000 1100 रुपये फक्त, जास्त नाही आहे. आणि अजून कधी काय लागलं तर मला एक मोठा भाऊ म्हणून कधी पण हाक मारा, मी नक्कीच उभा राहील तुमच्यासाठी.
माझ्यासाठी लय मोठी रक्कम आहे नाना हे. नक्कीच नाना, नक्कीच नक्कीच नाना, नक्कीच नक्कीच. लय भारी वाटलं नक्की.
Thank you, धन्यवाद.
ओके, मी खोटं बोलत नाही बरं का. हे बघा नाना, मला जीवनामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी मदत कोणतरी केली. तर सिंहगडकडे निघालो होतो, नानाची माझ्या रस्त्यामध्ये भेट पडली. नाना म्हणलं थांबा, मला तुम्हाला काहीतरी मदत करायची आहे. तर बाहेर आलो आम्ही जेवण हे करून, नानानं डायरेक्ट खिशातनं हे काढलं. आणि माझ्यासाठी तर ही लय मोठी म्हणजे लय मोठी रक्कम आहे माझ्यासाठी खरंच. नानाचं मन एवढं मोठं आहे का नाही, खोटं बोलत नाही. म्हणजे मला नाही माहिती बरं का, मी अजून असे म्हणजे एवढ्या मोठ्या हॉटेलवाल्या मालकाचं मी कधीच नाही बसलो उठलो नाही, कधी नाही. पण वैयक्तिक जे नानाचा जे स्वभाव आहे का नाही, ह्याला मी खरंच मानतो. माणसं काय म्हणते बाबा नाही बाबा एवढा घमंड असेल हे असेल तसं नाही, खरंच काही तुला घमंड नाही नानाला. नानांचा स्वभाव म्हणजे लय भरसा बॉय, त्यामुळेच नाना आज ह्या लेवलला इथं. नाना, तुम्हाला काय बोलायचं एक दोन शब्द अजून?
दादांसाठी बोलल, दादा खूप चांगलं काम करत असतात आणि आपल्याला घरी बसल्या जागेवरती गड किल्ले असतील, देश असेल, सगळ्या गोष्टी इथून पाहायला मिळतात. तर दादांना कायम सपोर्ट मी तर करणारच आहे आणि आपण सर्वांनी पण सपोर्ट करायचं आहे, त्यांना लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि यूट्यूब चॅनलवरती जाऊन पण सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही.
ओके,
आणि आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, सगळ्या देशात आपल्या दादाचं नाव वरती आलेलं असलं पाहिजे.
धन्यवाद मनापासून,
हर हर महादेव.
धन्यवाद धन्यवाद. हर हर महादेव. आहे का ना नानाला अशा कुठल्या गोष्टी नानाला अजिबात गर्व नाही बरं का, कुठल्या गोष्टी गर्व नाही. माझ्यापाशी आहे, माझ्यापाशी ती आहे, कुठल्याच गोष्ट गर्व नाही. तरी पण हे बघा, हे बघा,
अरे दादा पाय नको. अरे
आदर लय <laughs> लय म्हणजे नानाला हे लय आहे, माणूस लय नानाला.
पाय नको, पाय नको.
नानानं हे आहे आपला सत्कार केलाय, छोटासा मान सन्मान. लय जास्त भारी वाटतंय, कारण की आपल्या मराठी माणसाला कोणतरी सपोर्ट करतं ना, खरंच लय जास्त भारी वाटतं. आणि लय भारी वाटलं मला तर इथे खरंच नाना लय भारी वाटलं, लय एक नंबर स्वभाव नाना.
दादाला सपोर्ट करायचं बरं का सगळ्यांनी.
जर सगळं घेऊन गेलो तर मला ठेवायला जागा नाही.
हॅलो,
हे
आम्हाला लागते
काय विषय नाही.
<laughs>
<laughs>
हा. शौर्यवाडा हॉटेलवर निघलेलो या आणि आता त्या पुण्यातल्या ट्रॅफिकमधनं तुमचा गाणं भाऊ सिंहगड गल्ल्या साईडला निघालेला आहे. हॉटेलवर आज नाना संगत 2-3 तास कसं गेलं म्हणजे काय समजलं नाही तर मला तर, पण जाम मैत्री झाली आमच्या दोघांची, भारी वाटलेलं जास्त मला तर. ते सायकल झाले पंक्चर टायर आणि पंक्चर काढून घेतोय आता. हे बघा मामा पंक्चर काढतोय. हा या रस्त्याने जायचं चढ लागला या, हालत एकदम खराब होऊन गेली माझी तर. शौर्यवाड्याची गाडी पाठीमागं आहे, शौर्यवाड्याची गाडी पाठीमागं आहे आपल्या. थांबा दाखवतो तुम्हाला गाडी बघायची, थांबा तुम्हाला गाडी दाखवतो, थांबा गाडी बघा आता. ही बघा गाडी, हे बघा ही नानाची गाडी आहे. नाना म्हणले का नाही भाऊ चला कुल्फी घेऊ, कुल्फी घेऊ. मी म्हणलं चला घेऊ कुल्फी चला.
परत एकदा भेट झाली.
सायकलचं टायर झालं पंक्चर माझ्या, पंक्चर काढत होतो.
हा बर, भारी आहे, आता करा.
चला नाना ना आम्ही सल्ला आलोय कुल्फी खायला. नाना कुल्फी परत एकदा नाना टेस्ट चांगली आहे, टेस्ट एक नंबर येतो.
परत एकदा भेट झाली आमची. एक नंबर. आमच्या पुण्यात एक नंबरची टेस्ट आहे या कुल्फीची.
आला कधीतरी खायला या. आपण कुठलं ठिकाण आहे, काय काय म्हणतो त्याला, कात्रज का?
कात्रजमध्ये पानसरी कुल्फी म्हणून खरंच एक नंबर.
ओके, कात्रजमध्ये सल्ला का ना.
आणि या कुल्फीला ॲडव्हर्टायझिंगची गरज नाही.
आला तर नक्की घ्या, अजिबात नाही, लगेच कळतंय खाऊन. नाही सायकल इथं पडली वाटतं ना.
काय नाही.
आईला.
गाडी म्हणलं की ते कमी जास्त होतं.
माझ्याकडं कामच लागलं, काम लागलं माझ्याकडं काहीतरी.
नाही नाही नाही.
मग काय झालं ना, कुल्फी खात बसलेलो, सायकल इथं होती, सायकल डायरेक्ट पडले डिफेंडरवर इथं. ही बघा बघा इथं क्रॅश पडलं ना. हे पीपीप केलंय का?
हो, पीपीएफ केलेलं आहे.
ए बघा, पीपीएफ केल्याचा फायदा बघा. हे बघा, हे बघा ना ना, पीपीएफ केल्याचा फायदा लय मोठा आहे राव.
हो, हे बघा, इथं पण झालेलं आहे.
हे बघा, हे बघा.
आतमध्ये नाही काय.
हे बघा, हे बघा, हे आता माझ्या सायकल नाही झालेलं आहे, पण नशीबच वाचलं बरं बा.
चालू आहे तिकडे वर. आपण ऑफिस चालू करून.
अरे यार, काय म्हणतो बाबा?
तुम्हाला भेटण्यासाठी थांबवलं मी, गाडी बोलून परत आलो.
होय, बघता का व्हिडिओ?
हो.
अरे यार, किती वेळा शाळेला?
पाचवी.
पाचवीला आहे. ओके.
नमस्कार. तुम्हाला तुमच्या डोळ्यावरनं ओळखलं.
एवढा मोठा चढ लागलाय का नाही, खोटं बोलत नाही. अक्षरशः ह्या चढानं काय म्हणते ते हावस पूर्ण करून टाकले बाक हावस नाही का तुम्हाला. हे बघा बघा, ही चढ या लय लांब मागणं आलोय, कात्रजमधनं वळून आलोय मी. आपल्याला काय जास्ती पुण्यातली माहीत नव्हती, त्यामुळे रस्त्यानं आपल्याला फसवून आपल्याला ह्या घाटाच्या वाट्यात आज जायला लागणार नाही. तेव्हा तिथं पुढल्या साईडला टनल आहे, या ते टनल क्रॉस करायची आहे. मला वाटतं तिथनं पडल्या साईडला पुढे उतार लागेल. मला म्हणत होते कोणतरी म्हणत होतं मला याला नवले ब्रिज कडल्या साईडनं गेला असतं तर भारी झालं असतं. नवले ब्रिजचं पण बरंच नाव ऐकून होतो मी. बघू आता नेक्स्ट टाइम. पुणे काहीच लाख फिरणं झालं नाही या बारतीनं. मला माझी इच्छा होती पूर्ण पुण्याला फिरायचं, पण नाही या बारतीनं इच्छा पूर्ण झाली ती. ह्या काय इथनं जायचं असंच, ह्या रस्त्यानं असं जायचं आता, इथनं असंच तिकडे जायचं आहे मला. आजचा मुक्काम होते ह्या टनलच्या पडल्या साईडला जे मेन रस्ता आहे ना, त्या मेन रस्त्यावर होईल. इथनं अजून मला 25, मला 20 किलोमीटर सिंहगड आहे अजून इथनं 20 किलोमीटर मला पूर्ण. दोस्ती इम्तिहान लेती है. <laughs> आपण आलेलो खेडच्या थोड्या पुढल्या साईडला. खतरनाक मध्ये घाट लागायला लागलाय. रस्त्याला दिसलंय मग धरणं मी कवाई धरणं मेन हायवे सोडलाय साताऱ्याचा, तवापासून बघतोय मला चांगली जागा कुठे घावल. आता शिक जाऊन कुठे चांगली जागा गावली का इथं काडोळाच राहणार या, नाहीतर समजा पाठीमागं बिल्डिंग होत्या. इथनं सायकल उतरवायची आता, तिथं टेंट लावायचा आहे.
टेंट लावला आहे, टेंटमध्ये झोपलेलो या, एडिटिंग करतो. हे बघा, आज दिवसभराचा ब्लॉग आहे. ही जी तुम्ही सकाळपासून बघत बघत आलता ना, तेव्हा ही एडिटिंग करतो या. पाणी बी नाही पिलो, जसं आलो तसं आतमध्ये हे बघा, टेंटमध्ये पालता पडलो आणि एडिटिंग करत बसलो. म्हणजे एवढा जास्त संघर्ष का नाही, डेली ब्लॉगिंग करायचं म्हणजे सोपं नाही, लय जास्त अवघड आहे, लय जास्त अवघड आहे. थोडं माझं बोलणं लांब का होतं बरं का, म्हणजे मी एकदा बोलायला लागलो का नाही, ती माझं लांबपर्यंत बोलणं असतं, पण एकदम चांगलं बोलणं असतं. तर बघत जावा. चला घेतो समजा गोष्टी आता एडिटिंग करून बघू आता रात्रीचं नियोजन कसं कसं होतं बघू आता रात्र काय जाते.
बोला की गणेश भाऊ, गणेश भाऊ बोला की.
भाऊ कुठं आहे?
25 किलोमीटर राहिले, 25.
काय बोलतोय, खरं का?
हा शपथ आलो.
मला वाटतंय निघलाय का तो? नाही नक्की
निघलो की भाऊ, माझं लोकेशन पाठवू का लाईव्ह? खोटं कशाला बोलणार तुला.
माझा एक दोस्त आहे, ते कोथरूडमध्ये पुण्याला असतो या. एशी असा झाला का ना, ते म्हणलं थांब मला तुला भेटायला येते. त्याला म्हणलं येताना बिसलऱ्या 2-3 घेऊन ये, वडापाव, भेळ आणि भजी घेऊन ये म्हणलं. ये म्हणलं, वाट बघतो या. पुणे इथनं 50 किलोमीटर आहे माझ्यापासून आणि आता यायला लागला आहे माझ्यापाशी. तर बघू तुझी वाट आणि नंतर नाश्ता करू, थोडे जेवण करू आज रात्रीचं आणि झोपू. ही बघा टेंटची चेन माझ्या पूर्ण फसाकली, ही कुंड बी खालनं फसाकली आहे. कशी लागली कशी राहिली काय मला समजू नाही इथं. बरं ती समजावू द्या. व्हिडिओ एडिटिंग करून झालेला आहे, थोडं नॉर्मल राहिला आहे. आता ही लास्टचा भाग टाकत राहिला आहे फक्त. मच्छर चावायला लागली तेव्हा ह्यातनं मच्छर येते. बघा रे गणभाऊची परिस्थिती काय आहे ती बघा रे. गणभाऊच्या घराला छिद्र पडली मोठे मोठे असं लाग, तसं काहीच लागणार एवढं जास्त. टेंट आपल्याला नवीन घ्यायचं आहे, लक्षात नाही राहिलं, नाही तर आजच घेतला असता. तिथं झोपणार आहे बघा, इथं खाल्ल्या साईडला झोपणार आहे. तर आज दिवसभरात असा काहीतरी गेला पूर्णपणे. उद्या सिंहगडच्या पायथ्याला जाऊन मुक्काम, तासाभरात मित्र येऊन जाईल, त्यानंतर जेवण करेन. तर करतो जेवण नंतर ना मी गडाच्या पायथ्याला पोचून उद्या मुक्काम करेन आणि परवा दिवशी चढायला चालू करेन गड, तर सिंहगडकडं. तर म्हणून कसं काय वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ करा लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया फुल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.